यांनी इथे जे काम करून दाखवलं ते खास मुंबईहून साधारण सर 150 किलोमीटरचं अंतर असेल इथपर्यंत पालघर जिल्हा. आज आदिवासी क्रांती दिन आहे, जागतिक आदिवासी दिन आहे आणि आज तुम्ही एक आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये आलेला आहात आणि तोही कार्यक्रमाचं हे लोकार्पण सोहळा आहे, अशा शैक्षणिक पायाभूत सुविधांचा लोकार्पण सोहळा आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि या मंचावरून आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे किंवा त्या एका गोष्टीचं आवाहन करायचं आहे की आपली एक स्टेप, आपण शहरामध्ये राहतो, याला बऱ्याचशा सुविधा असतात आणि बऱ्याच गोष्टी अनुकूल असतात आपल्यासाठी, शिक्षणासाठी, करिअरसाठी म्हणा किंवा जगण्यासाठी. पण शहरापासून साधारण 100-150 किलोमीटरच्या अंतरावरती एखाद्या आदिवासी जिल्ह्यामध्ये, आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये आपली एखादी स्टेप इतकं काही एक परिवर्तन आणू शकते. हे एक उत्तम उदाहरण आहे आजचा हा लोकार्पण सोहळा. की फक्त तुम्ही एक स्टेप घेतली, फक्त तुमच्या मनात एक विचार आला की या आदिवासी जिल्ह्यामध्ये या मुलांसाठी शिक्षणाची सुविधा, शिक्षण उपलब्ध होत असताना ते आणखी सुखकर कसं होईल, त्यासाठी आपण एक हातभार लावावा, आपण एक स्टेप उचलावी आणि त्यातून हा सगळा हे साकार झालेला आहे. ही सुंदर इमारत आज आपल्याला इथे बघायला मिळते. त्याबद्दल तुमच्या या विचारांबद्दल, तुमच्या या स्टेपबद्दल आम्ही संपूर्ण जिल्हावासीय किंवा विक्रमगड तालुकावासीय किंवा संगमनगरचे रहिवासी आणि विद्यार्थी कायम आपले ऋणी राहणार आहेत. असाच विचार आणखी जिल्ह्यामध्ये सर आणखी बरंच काम आणखी बाकी आहे. सुविधा पोहोचतात, फक्त त्या पोहोचण्यासाठी किती अडचणी येतात इथपर्यंत. आजच्या प्रवासामध्ये तुम्हाला दिसलं असेल, 150च किलोमीटरचं अंतर आहे, साधारण 2 ते 3 तास लागतात, परंतु रस्ता, पाऊस, हेवी रेनफॉल या सगळ्या अडचणींवरती मात करत इथे जगण्याचा प्रयत्न, मुख्य प्रवाहात येण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचा जर अशा प्रकारे हातभार लागत असेल तर निश्चित, जसं मॅडमनी सांगितलं की निश्चित गुणवत्तावर्धक विद्यार्थी इथे निर्माण होतील. शैक्षणिक सुविधा सर इथे अनेक आहेत जिल्ह्यामध्ये, शिक्षणाची संस्था अनेक आहेत, त्या प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, उच्च माध्यमिक असतील, परंतु जेव्हा अशा प्रकारे हातभार लागतो तेव्हा निश्चितच गुणवत्ता वाढते. आणि जरी शिक्षणाचा टक्का इथे वाढत असला, या पिढीमध्ये, पुढच्या पिढीमध्ये शिक्षणाचा टक्का वाढत असला तरी सुद्धा गुणवत्ता वाढणं तेही आजच्या जगातल्या कॉम्पिटिशनसाठी महत्त्वाचं आहे. आणि मॅडमनी याबद्दल आश्वस्त केलेलं आहे की सर तुमची ती एक स्टेप मुलांची गुणवत्ता नक्कीच वाढवून देऊ शकते. आणि आमच्या जिल्ह्यामधून सुद्धा, आदिवासी बहुल जिल्ह्यामधून सुद्धा उत्तम उत्तम विद्यार्थी घडतील आणि उत्तम विद्यार्थी घडवून ते स्वतःचं करिअर घडवतील आणि उत्तम देशाचे नागरिक बनतील, याबद्दल आशा.